नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की सोहमची हळद अगदी व्यवस्थितपणे पार पडलेली असते, परंतु रजनीला मात्र टेन्शन आलेलं असतं. ती खूप दुःखी असते, सॅड असते, हे कलाने ओळखलेलं असतं. कला रजनीजवळ येऊन म्हणते की रजनी मॅडम, काय झालं, तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसत आहात. रजनी म्हणत असते की अगं माझ्या मुलाची म्हणजे सोहमची हळद चालू आहे ना, म्हणून माझं मन जरा भरून आलेलं आहे. रजनी कलाला म्हणते की अगं मुलगी जेव्हा माहेर सोडून आपल्या सासरी येते ना, तेव्हा आईवडिलांचं दुःख, त्यांच्या भावना हे सर्व समजणं अगदी सोपं जातं गं, पण खरं लग्न तर माझ्या मुलाचं आहे. एक मुलगी दुसऱ्या घरी जाणार, हा जसा मुलीच्या आईचा विरह असतो त्याचप्रमाणे मुलाच्या आईचा नवीन मुलगी आलेली आहे, ती एकटी पडायला नको, तिला वाईट वाटायला नको, कोणत्याही गोष्टी तिला कमी पडायला नको असं वाटत असतं. आणि या गोष्टींची जबाबदारी मुलाबरोबरच मुलाच्या आईवडिलांची असते. शिवाय ती मुलगी कशी असेल, ती या घरामध्ये येऊन आपल्या सगळ्यांना सामावून घेईल का, गोष्टी सर्व सांभाळून घेऊ शकते का, या सगळ्यांना बांधून ठेवेल का, सर्वांची व्यवस्थित वागेल का, का या दोघांचं सर्व काही नीट जुळणार आहे का, अशी वेगवेगळी टेन्शन आणि काळजी तिच्या डोक्यात असते, तिच्या मनामध्ये असते. कालपर्यंत ती पुढे म्हणते की कालपर्यंत अगं माझ्यासारख्या आईचा पदर धरून वावरणारा माझ्या मुलाला आत्ता बायको येणार आहे. इथून पुढच्या आयुष्यामध्ये त्याला स्वतःबरोबर त्याच्या येणाऱ्या बायकोलाही सांभाळून घ्यायचं आहे. कसं असतं ना, हा सगळा समतोल अगदी आई आणि मुलगी, ती मुलगी आणि या तिघांनाही साधता आला पाहिजे. येणारी जी मुलगी असते ती सून म्हणून न येता मुलगी म्हणून यावी आणि माझ्या मुलानेही येणाऱ्या मुलीला अगदी भरभरून प्रेम द्यावं, त्यामुळे सगळ्यांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग असावं असं रजनीने खंत व्यक्त केलेली असते. ही सगळी गोष्ट ना तिघांसाठी खूपच नवीन असते, म्हणजे होणारा नवरा मुलगा, होणारा नवरी मुलगी आणि सासूबाई. आपण पाहत आहोत की इकडे काजल मात्र साईडला येऊन खूप रडत असते. ती पाहू शकत नाही सोहमला दुसऱ्याचा होताना. आणि खरंच मित्रांनो, आपणही समजू शकतो तिची सिच्युएशन कशी आहे, ती कोणत्या परिस्थितीमधून काजल जात आहे. पुढे रजनी म्हणते ना, तिघांसाठी हे सर्व काही नवीन असतं अगं, त्यामुळे मला जरा टेन्शन येत आहे. शिवाय मान सन्मान, मुलाची बाजू, मुलीची बाजू हे सगळं सांभाळणं आणि मुलाची बाजू जी असते ती तर सांभाळणं खूपच महत्त्वाचं असतं अगं, पण हा मान सांभाळणं इतकं कठीण आहे ना की विचारू नको. या सगळ्यांचंच मला अगदी खूप टेन्शन आलं आहे गं. या सगळ्या गोष्टींनी रजनी मॅडमला खूपच असा त्रास होत असतो. त्यांच्या डोळ्यामधून पाणी वाहत असतं. अगदी खिन्न झालेल्या अंतकरणाने त्या कलाला आपलं दुःख व्यक्त करत असतात. एक कलाच एक मैत्रीण आहे असं समजून त्यांचं जे काही दुःख आहे, त्यांना जे काही वाटतं त्या सर्व गोष्टी त्या कलाबरोबर शेअर करत असतात आणि कला देखील त्यांना समजावून सांगत असते. कला आणि रजनीचं हे सुंदर जे कन्व्हर्सेशन सुरू असतं दुसरीकडे काजल येऊन खूप रडत असते, अगदी ओक्साबोक्शी रडत असते. संगीता काजलला अशा परिस्थितीमध्ये येऊन तिला थोडाफार आधार देण्याचं काम करत असते. रजनी देखील रडत असते, कारण माझा सोहम मुलगा आज दुसऱ्याचं कोणाचं तरी होणार आहे. त्याच्या आयुष्याची चिंता तिला लागलेली असते. त्याने सर्व काही सांभाळून घ्यावं, सर्व जबाबदारी व्यवस्थित पार पाडावी नवरा मुलगा म्हणून, आणि त्या मुलीनेही आमच्या घरामध्ये आल्यानंतर आमच्या घराला अगदी बांधून ठेवावं असं तिचं म्हणणं असतं.